नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी लग्नाचा जो आपण मुहूर्त करतो, म्हणजे लग्नाची जी सगळी आपण प्रक्रिया सुरू करत असतो, तर त्याची जी सुरुवात आहे तर ही जातेपूजनाने आपण करत असतो. याच्या आधी मुहूर्ताचा एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याला तुम्ही पहिल्यापासून खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे. काही गोष्टी त्यावेळेला सांगायच्या राहून गेल्या आणि काही गोष्टी मला आता दाखवता येतील म्हणून मी हा व्हिडिओ परत करते. त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं ते मी पटपट तुम्हाला सांगते. महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा जातेपूजन करत असतो तर तेव्हा त्याच्यासाठी आपल्याला जे पांढरं कापड लागतं, तर ते पांढरं कापड एक फॉल आणायचा साडीचा. तर बऱ्याच जणांना ही आयडिया खूप आवडली, मी परत सांगतेय कारण काही जणांनी आधीचा व्हिडिओ बघितला नसेल. तर साडीचा कॉटनचा फॉल आणायचा, त्याचे दोन भाग करायचे आणि त्याच्यातला जो एक भाग आहे तर तो आपल्याला जात्याला बांधायला लागतो आणि एक भाग जो आहे तो आपण जेव्हा घाणा भरतो तर त्यावेळेला आपल्याकडे मुसळ जे असतात, लाकडी मुसळ असतात, आता बऱ्याच जणांकडे नसतात, पण आपण घाणा भरण्याच्या वेळेला ते लाकडी जे मुसळ असतो तर त्याची पूजा करतो. तर ते दोन मुसळांना मिळून सुद्धा एक पिवळं कापड आपल्याला बांधायचं असतं. तर हे जे दोन भाग आपण साडीच्या फॉलचे करतो त्याच्यातला एक भाग जात्यासाठी उपयोगी पडतो आणि एक भाग जो आहे तो ह्या मुसळांना बांधायला आपल्याला उपयोगी पडतो. तर त्याच्यामध्ये काय काय करायचं असतं तर एक नाणं घ्यायचं, एक थोडीशी अक्षत घालायची, त्याच्यानंतर लेकूरवाळ हळकुंड म्हणतो आपण ज्याला, म्हणजे ज्याला हळकुंडाला फाटे फुटलेले असतात असं लेकूरवाळ हळकुंड आणि एक सुपारी, असं एवढं त्या पांढऱ्या कापडामध्ये गाठ बांधायची असती आणि ती गाठीसकट ते जात्याला आणि मुसळांना बांधायचं असतं. तर आणखीन एक गोष्ट मला अशी सांगायची आहे की आपण जो साडीचा फॉल आणतो तर तो फॉल आदल्याच दिवशी हळदीच्या पाण्यामध्ये भिजवून कोरडा करून ठेवायचा. म्हणजे ऐन वेळेला जेव्हा आपण करतो तर ती हाताला हळद लागते, ओलं कापड नको वाटतं आपल्याला. तर आदल्या दिवशी जर आपण ही करून ठेवली प्रोसेस तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सोपं जातं. हळदीचं पाणी करताना हळद भरपूर घ्यायची, पाणी थोडंसंच घालायचं, म्हणजे मग त्या कापडाला रंग छान येतो. त्यानंतर बऱ्याच जणांकडे दोन वेळा मुहूर्त करायची पद्धत आहे. आता प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, तर तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धती त्यानुसार ते करू शकता. एक मुहूर्त जो आपण मी जसं म्हटलं तसं जी लग्नाच्या सगळ्या खरेदीला वगैरे सुरुवात करण्याच्या आधी आपण हा मुहूर्त करतो, जाते पूजन करतो. आणि बऱ्याच जणांकडे देवब्राह्मण ज्याला म्हणतो किंवा ग्रहमुख ज्याला म्हणतात, एक लग्नाच्या 4 दिवस 5 दिवस आधी आपण जी पूजा करतो तर त्यावेळेला सुद्धा हे जाते पूजन करायची पद्धत आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ते करा. आणि आता जाते पूजन करतो किंवा मुहूर्त करतो म्हणजे महत्वाचं काय असतं तर गणपती पूजन आपण करत असतो. गणेशाला प्रार्थना करायची असते की आमचं हे जे सगळं कार्य आहे ते तू निर्विघ्नपणे पार पाड. आणि त्याच्यासाठी आपण सुपारीची किंवा कुणाकुणाकडे कणकेचा गणपती करून त्याची पूजा करायची पद्धत आहे. आता कणकेचा गणपती म्हणजे काय, तर खरं पूर्वी अशी पद्धत होती की जात्यावर जे आपण दळायचो, गहू दळायचो, त्याची पिठी काढायची आणि त्या पिठीमध्ये हळद घालून मग त्याचा गणपती करायचा. आता जातं एकतर कुणाकडे नसतं, बऱ्याच जणांकडे तर मी मिक्सरची पण पूजा केलेली बघितलेली आहे.
तर आता आपण काय करूया की मिक्सरची पूजा शक्यतो आपण जाता आणून करतो, कुणाकडून तरी जाता आणतो. मिक्सरची पण पूजा करायला हरकत नाही, काळानुसार आता काही इलाज नाही. पण जात्याची जेव्हा आपण पूजा करतो तर ते जातं असतं, म्हणजे ते रुळलेलं नसतं, त्याच्यावर काही दळलं जात नाही, ते फक्त आपण शास्त्रापुरतं वापरतो. तर काय करायचं की 2 तास आधी बारीक रवा दुधामध्ये भिजवून ठेवायचा. त्याच्यातल्याच निम्म्या भागामध्ये जर तुमच्याकडे कणकेचा गणपती करायची पद्धत असेल तर त्याच्या निम्म्या भागामध्ये हळद घालून ठेवायची आणि मग ऐन वेळेला त्याचा गणपती करायचा. आणि हे जे आपण पांढरं जे रवा भिजवलेला असतो, दुधात भिजवलेला असतो, त्याच्यातला जो एक भाग हळद घालायच्या आधी काढून ठेवलेला असतो, तर त्याचं गवले मालत्या वगैरे जे आपण 5 खिरीचे प्रकार करतो ते करायची आपल्याकडे पद्धत आहे. तर त्याच्यासाठी हे उपयोगी पडतं. आणि हे जे आपण गवले मालत्या वगैरे करतो, गवल्यांनी सुरुवात करायची आणि कमीत कमी 5 प्रकार त्याचे करायचे. तर हे जे आहे ना ते व्यवस्थित सुकवून ठेवायचं, कारण ह्याचीच आपल्याला देवब्राह्मणाच्या दिवशी खीर करायची असते, अशी पद्धत आहे. हे गवले मालत्या वापरून खीर करायची. आणि जर मुलीचं लग्न असेल तर थोडं खिरीला वापरायचं आणि थोडं जे आपण रुखवतात तिच्याबरोबर 5 खिरी देतो तर ते त्याच्याबरोबर ते द्यायचं असतं. तर हे व्यवस्थित सुकल्याशिवाय आतमध्ये ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलं आहे, म्हणजे मग खराब होणार नाही. त्याच्यानंतर जर आपण कणकेचा गणपती करणार असू तर त्याच्यासाठी आधीच चपटा डबा काढून ठेवायचा, त्याच्यामध्ये अक्षत घालायची आणि हा जो केलेला कणकेचा गणपती आहे तो त्याच्यामध्ये ठेवायचा, तो उघडा ठेवायचा, पूर्ण सुकू द्यायचा आणि मगच उचलून ठेवायचा. शक्यतो आपले जे देव्हारा असतो तर त्या देव्हाऱ्यावर ठेवायचा, म्हणजे मग त्याला तिथं कोणाचा हात वगैरे लागत नाही. कारण लग्न पूर्ण झाल्यानंतर लग्नाचं सूप वाजणं असं म्हणतो आपण, म्हणजे लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायण वगैरे झाल्यानंतर त्या गणपतीचं विसर्जन करायचं असतं. आता ज्यांच्याकडे सुपारीचा गणपती असतो त्यांचा काही प्रश्न नाही, पण ज्यांच्याकडे कणकेचा गणपती करायचा असतो तर आता बऱ्याच नवीन मुलींना तो गणपती करता येत नाही. तर आता माझ्या मैत्रिणीकडे मी एक साचा बघितला, तो साचा पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या साच्यामध्ये गणपती करणं खूप सोपं झालंय आणि कुणालाही तो सहजपणे करता येतो. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशा 5 मुलींना बोलवायचं की ज्यांना सासू सासरे आहेत, आई वडील आहेत, तर पूर्वीच्या काळी त्यांना लवकर बाहेर पडता यायचं नाही, या निमित्ताने कौतुकाने आपण त्यांना बोलवून त्यांना मान देऊन त्यांच्याकडून ही गणपतीची पूजा करून घ्यायची असते. आणि पूर्वी काय असायचं, सगळ्या मिळून जे लग्नाची कामं असायची ती सगळी घरातच करायचे. तर त्या निमित्ताने सगळ्या सुवासिनींना बोलवून आणि एकत्र जमून सगळ्यांना ती जबाबदारी दिली जायची किंवा सगळेजण आनंदाने ती जबाबदारी घ्यायचे. आणि त्यात ती जबाबदारी घ्यायचं म्हणजे काय, तर त्याचं प्रतीक म्हणून विडा उचलायचा. तर ते जे विडे असतात ते जात्याच्या भोवती आपण मांडून ठेवलेले असतात. कुणाकुणाकडे ज्यांच्याकडे मुहूर्ताला जायचं असतं तर त्यांच्याकडे ओटी घेऊन जायची पद्धत असते. तर तशी जर तुमच्याकडे पद्धत असेल तर भांड्यामध्ये तांदूळ घेऊन जातात आणि तिथं ते देत असतात ज्यांच्याकडे मुहूर्त असतो त्यांच्याकडे. त्याचा किंवा मुलीचा मुहूर्त असेल तर त्या दिवशी त्यांना सकाळी तेल लावून न्हायला घालायचं आणि मग मुहूर्ताच्या वेळेला म्हणजे जेव्हा आपण मुहूर्त करणार असतो, गणपतीची पूजा झाली की त्या मुलाला किंवा मुलीला चौरंगावर बसवून त्याचं सगळ्या 5 सुवासिनींनी मिळून औक्षण करायचं आणि आधी गणपती करून गणपतीची आरती करायची आणि मग 5 सुवासिनींनी मिळून औक्षण करायचं आणि त्याच्यानंतर मुहूर्त झाला असं आपण मानतो. आणि मुहूर्त झाला म्हटल्यावर काय करायचं, मुहूर्ताच्या दिवशी एक सिम्बॉल म्हणून जी खरेदीची आपण सुरुवात करणार असतो, तर मुहूर्ताच्या दिवशी थोडंसं सोनं घ्यायचं, म्हणजे मुहूर्तमणी घ्यायचा एकतर की, आणि त्याच्याचबरोबर जे धान्य आपल्याला लागणार असतं ते घ्यायचं. त्यानंतर देवाचं वस्त्र घ्यायचं आणि धान्य घ्यायचं म्हणजे काय, तर सिम्बॉल म्हणून घ्यायचं, थोडं थोडंसं घ्यायचं. एक हरभऱ्याची डाळ थोडीशी आणायची, थोडासा गूळ आणायचा, देवाचं वस्त्र आणायचं, ती वस्त्राची खरेदी करायची आणि कुंकू आणायचं. तर हे खरेदी मुहूर्ताच्या दिवशी करायची, म्हणजे मग आपला मुहूर्त संपन्न झाला असं आपण म्हणू शकतो. आणि मग त्याच्यानंतर मात्र आपण हवी ती खरेदी करू शकतो. आणि मी जसं आधी सांगितलं तसं देवब्राह्मणाच्या दिवशी परत कुणाकुणाकडे हा मुहूर्त करायची पद्धत आहे, तर त्या दिवशी पण हेच सगळे विधी करायचे. आणि त्याचं दोनदा करायचं काय त्याच्या मागं शास्त्र आहे किंवा पद्धत आहे मला माहिती नाही. त्यानंतर आणखीन एक गोष्ट मला सांगायची की जेव्हा आपण कुठलीही पूजा करत असतो तर त्यावेळेला जी पूजा करणार असते त्या सुवासिनीच्या हातामध्ये काचेची बांगडी असणं आवश्यक आहे. काचेच्या बांगड्यांना आपल्याकडे महत्त्व आहे. एकतर महत्त्वाचं म्हणजे तो एक त्याच्या मागे असा उद्देश आहे की आपले जे 12 बलुतेदार होते, कासार एक त्याच्यातला होता, तर ते त्यांचा उद्योग चालू राहावा हा एक भाग त्याच्यामध्ये होताच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही परिस्थितीची जरी लोकं असली, गरीब श्रीमंत वगैरे, तरी त्यांच्याकडे सोन्या मोत्याच्या वगैरे बांगड्या असतील, पण काचेच्या बांगड्यांना महत्त्व असल्यामुळे जरी ज्यांच्याकडे सोन्या मोत्याच्या बांगड्या नसल्या तरी सुद्धा काचेच्या बांगड्याला महत्त्व असल्यामुळे त्या काचेच्या बांगड्या घालणं आवश्यक आहे असं आपल्या पूजेमध्ये शास्त्रामध्ये सांगितलंय. तर कुठल्याही पूजेच्या वेळेला सुवासिनीने काचेची बांगडी हातात नक्की घालावी. आणि मुहूर्ताबद्दल अजून जर काही वेगवेगळ्या तुमच्याकडे वेगवेगळ्या पद्धती असतील, काही असतील, तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर माझी मैत्रीण गायत्री बागेवाडीकर, तर तिच्याकडे तिच्या मुलाच्या लग्नाचा मुहूर्त होता, त्यानिमित्ताने मी हा व्हिडिओ केलेला आहे. तिने खूप हौसेने छान तयारी केली होती. तर असाच उत्साहाने तुम्ही पण मुहूर्त करा, लग्नाच्या खरेदीची सुरुवात करा आणि तुमची सगळ्यांची जी काही कार्य असतील ती व्यवस्थित पार पडू दे अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते. व्हिडिओ जर आवडला असेल तर मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.